अलिबागपासून अर्ध्या तासाच्या अंतरावरील मापगावमधील प्रसिद्ध स्वयंभू शिवमंदिर म्हणजेच श्री कनकेश्वर देवस्थान. हे पांडवकालीन शिवमंदिर बाराव्या शतकापासून मापगावमधील टेकडीवर वसलेले आहे. मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या शंकराच्या पिंडीचे दर्शन घेऊन टेकडीवर चढणीची सुरुवात सुरू होते. बाराशे फूट उंचीवर असलेल्या या मंदिरात जाण्यासाठी सहाशे पन्नास पायऱ्या चढावे लागतात. हे जरी आव्हानात्मक वाटत असले तरी पायऱ्यांचा मार्ग हा घनदाट जंगलांनी वेढलेला आणि सुंदर दृश्यांनी आकर्षित करणारा आहे. पायरी मार्गावर डाव्या बाजूला उंदेरी खांदेरी किल्ल्यांचा नजारा पाहायला मिळतो. पुढे तीनशे पायऱ्या चढल्यावर एक टप्पा पार होतो. या टप्प्याला देवाची पायरी असे म्हणतात. सतराशे चौऱ्याहत्तर साली पायऱ्यांचे बांधकाम पूर्ण झाल्यावर देवाचे पाऊल या पायरीवर उमटले होते अशी श्रद्धा आहे. पायऱ्या चढताना पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. प्राण्यांच्या गमतीशीर हालचाली पाहायला मिळतात. पुढे पालेश्वर नावाचे छोटेसे शिवमंदिर आहे. एका आख्यायिकेनुसार कणकासूर नावाच्या राक्षसाने महादेवांची घोर तपश्चर्या केली. प्रसन्न होऊन शंकराने कणकासुराला उद्धार करणारा वर मागण्यास सांगितले. तेव्हा कणकासुराने या डोंगरावर शंकराचे व राक्षसाचे दोघांचे वास्तव्य असावे असा वर मागितला. शंकराने कणकासूर राक्षसाच्या पाठीवर यज्ञ केला आणि कणकासूर भस्मसात होऊन त्याला मुक्ती मिळाली आणि हे ठिकाण कणकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. सुमारे सहाशे पायऱ्या चढल्यावर समोरच मुख्य प्रवेशद्वार दिसतो. बाजूलाच हनुमंताचं देऊळ आहे आणि समोरच हे ब्रह्मकुंड. येथून पुढे गेल्यावर बळराम कृष्ण मंदिराचे दर्शन होते. या मंदिरालगतच मुख्य कनकेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या अंगणात दीपस्तंभ आणि तुळशी वृंदावन आहे. प्रवेशद्वारावर सिंहाचे दोन शिल्प आहेत. आत सभामंडपातील प्रत्येक खांबावर विविध पक्ष्यांची चित्रे रेखाटलेली आहेत. मंदिराचे छत सुद्धा नक्षीकामाने सुंदररित्या सजवले आहे. सभामंडपात मोठा कळस आहे. समोरच नंदीची मूर्ती आहे. सर्वप्रथम गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर आत गाभाऱ्यात प्रवेश करताना हा सुंदर दगडातील रेखीव नक्षीकामाने सजवलेला प्रवेशद्वार दिसतो. सहा पायऱ्या उतरून गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर समोर दिसते ही पितळेची स्वयंभू शंकराची पिंड. मंदिराच्या बाह्य भागाची रचना सुद्धा प्राचीन शैलीची आहे. या मंदिराला अठ्ठावीस कोनांचे कळस आहेत. मंदिराच्या लगतच दगडी अष्टकोनी कुंड आहे, ज्याला पुष्करणी असे म्हणतात. मंदिराच्या परिसरात अनेक छोटी प्राचीन मंदिरे आहेत.
मंदिराच्या मागच्या बाजूला कुंडेश्वर हे शंकराचे मंदिर आहे. गाभाऱ्यामध्ये शंकराची दगडी स्वरूपातील पिंड आणि नंदी आहे. पुढे श्री सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. गणपतीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर समोरच विष्णूचे मंदिर आहे. याच मंदिरालगत अजून एक लहान मंदिर असून या मंदिराबाहेर गणपती व हनुमंताच्या कोरीवकाम गेलेल्या प्राचीन दगडी मूर्ती आहेत. पुढे हे रामेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये शंकराची पिंडी आहे आणि बाहेरील बाजूस पांडुरंगाची दगडी स्वरूपातील प्राचीन मूर्ती आहे. शेवटी माणकेश्वर नावाचे शंकराची पिंडी असलेले हे शेवटचे मंदिर आहे. संपूर्ण निसर्ग सौंदर्याने नटलेल्या कणकेश्वर क्षेत्रामध्ये शंकराची जवळपास सहा मंदिरे आणि इतर देवांची पाच मंदिरे अशी एकूण अकरा मंदिरे पाहायला मिळतात. हा नैसर्गिक आणि आध्यात्मिक अनुभव अनुभवण्यासाठी तुम्ही सुद्धा कणकेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.